नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आलेच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला अद्रकीमध्ये आपल्याला थोडा पिवळा सरपणा आणि पानाचे थोडा पतलेपणा दिसत आहे. तर आपल्याला त्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करून काम करून घ्यायचं आहे, नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. जसं की पिवळापणा जर जात नसेल, रेग्युलरमध्ये जर पिवळापणा आपला एक आठ ते दहा दिवसाच्या अंतरावर लगेचच येत असेल तर त्यासाठी आपल्याला पहिले मुळ्या चेक करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मुळ्यांना नेमेटोड लागला आहे का काय ते आपल्याला पहिले चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर नेमेटोड नसला तर आपल्याला पिवळ्यासाठी म्हणजे अद्रक आपली जर पिवळी झाली असेल, अद्रक हळद जर पिवळी झाली असेल तर त्यासाठी आपल्याला एक मिक्स मॅक्रोन्यूट्रॉन घ्यायचं आहे आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रॉन हे फवारणीद्वारे घ्यायचं आहे आपल्याला आणि खालच्या साईड ज्या खालच्या ड्रीपद्वारे आपल्याला झिंक आणि फेरस सोडून घ्यायचं आहे एक किलो. तर असं नियोजन करून घ्यायचं आहे. पहिले आपल्याला फवारणी करून घ्यायची. फवारणीमध्ये आपण कुठलेही कीटकनाशक वापरू शकतो आणि बुरशीनाशक आमिस्टॉर, नोटिओ, कुठलेही कुठलंही बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. असं काही नाही की याच कंपनीच घ्यायचं आहे आपल्याला. जे आपल्या आले प्लॉटमध्ये ज्या प्रकारे आपल्याला ज्या पद्धतीनं रिझल्ट भेटला त्या पद्धतीने आपल्याला वापर वापरायचं आहे. तर आपण आता याला एक कॅब्रोटॉप आणि त्यामध्ये स्टेप्टो स्टेप्टोसायक्लिनची बी एक छोटी सहा ग्रॅमची पुडी असते ती आपल्याला घ्यायची आहे. तर त्यामध्ये मिक्स मॅक्रोन्यूट्रॉन घ्यायचं आहे आपल्याला कुठल्याही कंपनीचं, त्यासोबत स्टिकर आणि एक टॉनिक म्हणून आपण कुठलंही टॉनिक घेऊ शकतो, इसाबिन, कॉन्टिस आणि ॲम्बिशन या तिन्हीपैकी एक कुठलं घेऊ शकतो. तर अशी आपल्याला फवारणी करून घ्यायची पहिले आणि फवारणी झाल्याच्यानंतर आपल्याला एक ड्रीप the खालच्या साईडनं जे ड्रीपद्वारे आपल्याला मॅक्रोन्यूट्रंट किंवा झिंक आणि फेरस या दोन्हीपैकी कुठलंही एक सोडलं तर चालेल. तर आपल्याला ते सोडून झाल्याच्यानंतर एक आठ सात ते आठ दिवसांना शंभर टक्के आपल्याला आपल्या आले प्लॉटमध्ये पूर्ण का क्वालिटी आणि काळो काळोखीपणावर येऊन जाईल. तर अतिशय चांगलं आपला मागच्या ज्या एक महिन्यानुसार आपण शेड्यूल तयार करत असतो त्याच प त्याच पद्धतीनं आपण आपला शेड्यूल पुढच्या येणाऱ्या टायमाला त्याच पद्धतीनं ठेवायचा आहे. आणि त्या त्यामध्ये आपण परत आता वाढ करा वाढ करायची आपल्याला. तसं की तुम्ही बघू शकता आता या आले प्लॉटला आपला एक दहा चोपन्न दहाचा डोस सोडून झाल्याच्यानंतर परत आपल्याला आता दहा तेरा चाळीस तेरा हे पण आपण आधी एक आठ दिवस झाले सोडून, आठ दिवस जा सोडून झाल्याच्यानंतर आता परत आपल्याला त्यामध्ये वॉटर सोल्युबल खत घ्यायचं आहे. पहिले आपण आता तेरा चाळीस तेरा झालं, तेरा चाळीस तेरामध्ये तेरा टक्के नत्र, चाळीस टक्के सुपर सुपर फॉस्फेट म्हणजे स्फुरद आणि तेरा टक्के पोटॅश पालाश अशा पद्धतीनं असून आपल्या आले प्लॉटमध्ये आता सध्या तर कंदवाडीचा टाईम चालू असल्याकारणाने त्यामध्ये आपल्याला जास्त सुपर फॉस्फेट आणि पोटॅश या दोन घटकांची आपल्याला खूप गरज आहे. तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला ज्या आपल्या आले प्लॉटमध्ये जास्त सुपर फॉस्फेट आणि पोटॅशची मात्रा ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या ग्रेडमध्ये भेटेल ते ग्रेड आपल्याला वापरून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या आले प्लॉटमध्ये जास्तीत जास्त कंद मोठा होईल आणि चांगल्या प्रकारे आपल्याला त्या खतातून रिझल्ट भेटून जाईल. तर अतिशय आपल्याला त्या मागच्या दोन डोस आपण सोडले, त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला. आणि मी सांगतच असतो तुम्हाला की पिवळेपणा जर जात नसेल तर खालच्या साईडला आपल्याला पहिले मुळ्या चेक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या मुळ्यांना गाठी लागला आहे का काय ते आपल्याला पूर्ण चेक करून घ्यायचे आहे. जर रेग्युलर जर आठ ते दहा दिवसांनी आपल्याला आले प्लॉटमध्ये जर परत पिवळापणा येत असेल तर शंभर टक्के आपल्या आले प्लॉटमध्ये नेमेटोडचा असर झाला आहे. तर त्यासाठी आपल्याला एक चांगल्यात चांगल्या कंपनीचं सोडून घ्यायचं आहे. मी सांगतच असतो तुम्हाला, जास्तीत जास्त जर नेमेटोड लागला असेल तर आपल्याला रासायनिकमध्ये त्या व्यतिरिक्त आपल्याला को कोणताही उपाय नाही आहे. जास्तच नेमेटोड लागला असेल तर त्यासाठी आपल्याला मार्शल पण सोडू शकतो, चांगला चांगला रिझल्ट येत असतो त्याचा. आपण कुठल्याही कंपनीची अशी काही सांगत नाही की याच कंपनीचं वापरायचं, जाहिरात गिरायत करत नाही आपण. तर तुम्ही ज्या पद्धतीनं आपल्याला ज्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट आला तर त्या पद्धतीनं आपल्याला सोडून घ्यायचं आहे. जैविकमध्ये जर सोडत असेल जैविकमध्ये खूपशा अशा कंपनीचा आहे, तुम्ही बघू शकता आता. अशा पद्धतीनं आपल्या एक मागच्या महिन्यानुसार आपण शेड्यूल चालू ठेवल्या कारणाने आपण त्यामध्ये मायक्रोरायझा आणि त्यासोबत आपण मिक्स म्हणून सनी त्याला एक दिवस रात्री भिजून त्यामध्ये गूळ ॲड केला होता, तर अतिशय चांगल्या त्यामधून आपल्याला रिझल्ट भेटला. तर असं नियोजन शं नियोजन जर केलं शंभर टक्के आपल्याला त्यातून उत्पन्नात आपल्याला वाढ शंभर टक्के भेटेल. आणि आपल्या आले प्लॉट जर जास्त दिवस जर पिवळा राहिला, मी सांगतच असतो तुम्हाला, जास्त दिवस जर पिवळे पिवळी जर आपली अद्रक राहत असेल आणि मग स्टम आणि स्टम बारीक पडू शकतो, त्यावरती परत स्टम बारीक झाल्याच्यानंतर त्यामध्ये कंदांची साईज बारीक पडू शकते. स्टम जिथला जाड होईल तिथला आपला कंदाची साईज खूप जास्त वाढेल. तुम्ही बघू शकता आता स्टंपा स्टंपची जाड चांगल्या प्रकारे आपले फुटवे पण निघत आहे खालून खालच्या साईडनं. अतिशय आपल्याला त्या फवारणीतून चांगला रिझल्ट भेटला. मागच्या ज्या फवारणी केली होती ती आता या बारीला आपण फवारणी करणारच आहे. तुम्हाला सांगितलेच मी व्हिडिओमध्ये कोणती कोणती फवारणी करायची आपल्याला. तर असं नियोजन जर ठेवलं शंभर टक्के आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होणार म्हणजे होणार. आणि या ज्या तुम्हाला पानं थोडं पतलासर पानं दिसत आहे त्याम त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे एक टॉनिक घ्यायचं आहे आणि थोडा पिवळापणा जर दिसत असेल तर त्यामध्ये आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रॉन घ्यायचं आहे. परत त्यामध्ये जर आपल्याला टिपका दिसत असेल तर त्या त्याच फवारणीमध्ये आपल्याला कुठलेही एक बुरशीनाशक घेऊ शकतो, आळी, हे तीन चार कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायची. आपला आठ ते दहा दिवसामध्ये आठ दिवसामध्ये पूर्ण प्लॉट एकदम क्लिअर होऊन जाईल आणि पान रफनेसमध्ये येऊन जाईल आणि पान कडक बनून जाईल.
पतलं पान राहिले ना, पान राहिलं की असं अशा पद्धतीने पान थोडं खालच्या साईडला वाकत असतं, कारण की त्यामध्ये एवढं सशक्तपणा राहत नाही आणि या शिरा पतल्या झाल्या कारणाने त्या एक सहन शक सहनशक्ती त्याची कमी होऊन ते पान आपल्याला त्यामध्ये आपल्याला क्लोरोफिल कसं वाढवता येईल या अशा पद्धतीने आपल्याला त्यावरती काम करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलंच की आज फवारणी आणि खालच्या साईडला ड्रिचिंग हे पूर्ण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय चांगला आपल्याला त्या दोन खतामधून आपल्याला रिझल्ट भेटला, वाढ पण चांगली होत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.